Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची असते टाइम वाचवण्यासाठी. कुठल्या step by step perfect cutting केली गेली पाहिजे. त्याचबरोबर कटोरी ब्लाऊजची जी काही कटोरी असते तर ती आपल्याला वाढवायची असते, मग ती साईजनुसार कशी वाढवायची.
सो मी तुम्हाला आज अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे की डायरेक्ट कपड्यावर कशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग करायची, लूझिंग मार्जिन कशा पद्धतीने ॲड करायचं आणि पेपर कटिंग करताना आणि डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची किंवा काय फरक आहे, कुठे किती मार्जिन एक्स्ट्रा घेतलं पाहिजे, हे सगळं सविस्तर सांगणार आहे. ठीक आहे, सो अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पुन्हा नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने परफेक्ट कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर सहजच कटिंग करता येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
चला तर आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर तुमच्या इथे लक्षात येईलच की बोर्डवर मी इथे मापे लिहून घेतलेली आहे, ज्या मापाचा आपल्याला आज ब्लाऊज कटिंग करायचा आहे. त्याचबरोबर हा आहे ब्लाऊज पीस, छान असा वेल्वेटचा ब्लाऊज पीस आहे आणि मॅचिंग असा अस्तर सुद्धा घेतलेला आहे. तर हा जो काही ब्लाऊज पीस आहे तर तो कटोरी ब्लाऊज आपल्याला कटिंग करायची आहे, ती सुद्धा डायरेक्ट कपड्यावर. सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजसाठी कुठली कुठली मापे लागतात तर ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला इथे लागतं उंची, छाती, कमर, त्यानंतर पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर, मुंडा, एवढं. ठीक आहे. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची उंची आहे 13, त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं, तर असं टोटल किती झालं मग 14 इंच. त्यानंतर छाती आहे 34, तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे म्हणजे डिवाइड बाय 4 करायचा, तर तो झालेला आहे 8.5 आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे. तर टोटल किती झालं मग 10, म्हणजे इथे छातीची घडी झालेली आहे आपली 10 इंचाची. त्यानंतर कमर आहे 28, तर ही फिटिंगच्या वेळेस लागणार आहे. मागचा गळा आणि पुढचा गळा दोन्हीमध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे. तर बघा इथे खरं तर 5.5 गळा आहे, माझं चुकून 5 लिहिलं गेलेलं आहे आणि अर्धा ऍड केलं की 6 रेडी होतं. ठीक आहे, मागचा आहे 8, अर्धा ऍड केलं तर 8.5. त्यानंतर बाही लांबी आहे 5, त्यामध्ये सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे.
ते झालं 5.5. दंडघेर आहे 12, तो आपल्याला फिटिंगच्या वेळेस लागेल आणि याचा मुंडा आहे 7.5, तर हा मुंडा फिटिंगचा आहे. कटिंग करताना कितीचा मुंडा वगैरे टाकायचं तर ते मी कटिंगच्या वेळेस सांगेलच, ठीक आहे. सो अशा पद्धतीने मी जिथे जिथे मी अंडरलाईन करून घेते ना तर ती आपली फायनल माप आहे जी आपल्याला इथे कटिंग करताना टाकायची आहे, ठीक आहे. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करायचं, छातीची घडी कशी कॅल्क्युलेट करायची, पुढचा गळा मागचा गळा, बाही लांबी किती इंचाचं टाकायचं, किती मार्जिन ऍड करायचं, तर हे सगळं मी सविस्तर सांगितलं आहे. आता ही मापे टाकून आपण कटिंगला सुरुवात करूया. तर आज आपण 34 साईजचा कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत. हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याचदा कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर आपल्याला कटिंग करता येत नाही आणि मग ती कशी करावी हेही आपल्याला समजत नसतं. सो आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे की कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची, जेणेकरून आपला टाइम सुद्धा वाचतो. कारण की नेहमीच आपण फोर टक्स प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करत असतो, पण शक्यतो आपण कटोरी ब्लाऊजची करत नाही. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मग हा आहे ब्लाऊज पीस आणि त्याचं मॅचिंग असं आपण अस्तर घेतलेलं आहे. तर आता आपण कटिंग करायला सुरुवात करणार आहोत ते म्हणजे अस्तरवर. तर सगळ्यात आधी आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊजची कटिंग करतो तर त्यावेळेस आपल्याला जो काही बॅक पार्ट असतो तर तो सगळ्यात आधी कटिंग करून घ्यायचा असतो. ॲक्च्युली इथे हे अस्तर आहे, मी डबल फोल्ड केलेला आहे. थोडंसं इस्त्रीने प्रेस करून घेते जेणेकरून ते व्यवस्थित होईल, कारण ते जरा गोळा झालेला आहे. मी काय करते, बरंचसं मला लागतच असतं रेग्युलरली अस्तर, त्यामुळे मग मी एक्स्ट्राचं आणून ठेवते, पण ते थोडंसं फोल्ड झालेलं आहे. सो त्यामुळे मी थोडंसं इस्त्रीने प्रेस करते जेणेकरून ते सरळ होईल आणि मलाही मार्किंग कटिंग करणे इझी जाईल आणि तुम्हालाही व्हिडिओतून ते समजणं सोपं जावं खरं तर यासाठी. तर व्यवस्थित दाबून घेतली म्हणजे कडक असं तापून घेतली की तशी ही इस्त्री लगेच तापते, त्याला काही जास्त टाइम लागत नाही. मी जरा त्याचं जे काही तापण्याचं असतं ना, म्हणजे किती तापलं वगैरे पाहिजे, कुठल्या फॅब्रिकवर कसं यूज करायचं, तर ते जरा लोवरच ठेवलेलं आहे, कारण की बऱ्याचदा कधी कधी ब्लाऊज पीस ना एकदम असे पातळ असतात आणि मग ते लगेच चिपकतात, जळतात. सो त्यामुळे तर बघा मग मी इथे जेवढं शक्य आहे तेवढं थोडंसं किंचित वरच्यावर इस्त्रीने प्रेस करून ते फॅब्रिक सरळ करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला सगळ्यात आधी खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. पुन्हा सांगते मी, हा डबल फोल्ड कपडा आहे, त्याचबरोबर बंद बाजू आपण आपल्या साईडने म्हणजे खालच्या साईडने घेतलेली आहे आणि त्या साईडने मी उंची टाकेल, त्यामुळे ते तुमच्या पुढे लक्षात येईलच की कुठली साईड बंद बाजू आहे. आणि तुम्ही सुद्धा सेम ह्याच पद्धतीने करायचं, कारण बंद बाजू जरी उलटी झाली आणि ओपन बाजू जरी आपल्या साईडने आली आणि त्या साईडने ओपन बाजूने जर उंची टाकली तर आपलं ब्लाऊज बिघडू शकतो. सो तसं होणे त्यासाठी बंद बाजूने उंची टाकायची असते. म्हटल्याप्रमाणे एक लाईन स्ट्रेट मी इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. जर का फॅब्रिक थोडंफार वर खाली असेल तर ते सेट व्हावं खरं तर यासाठी. त्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे बंद बाजूच्या साईडने आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजची उंची. तर तुमची जेवढी उंची असेल त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे 13 इंच उंची आहे, 1 इंच मार्जिन, असं टोटल झालं 14. तर मी इथे 14 इंचाला मार्किंग करून घेते.
ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला गळा रुंदी आणि शोल्डर टाकायचा आहे. तर 34 साईजसाठी आपल्याला 5.5 इंचाचं शोल्डर टाकायचं आहे आणि साईजनुसार म्हणजे 32 साईजपासून 48 साईजपर्यंत गळा रुंदी, शोल्डर, मुंढा कितीचा टाकला गेला पाहिजे कटोरी ब्लाऊजसाठी, तर याचा चार्ट मी ऑलरेडी टाकलेला आहे. तर तो चार्ट तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही साईजचे परफेक्ट कटिंग करता येईल आणि साईजनुसार हे माप कसे चेंज होतात तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो आपल्याला 5.75 घ्यायचा आहे. इकडून एकदा चेक करू की 5.5 डिस्टन्स आहे का, तर बघा नव्हतं किंचितसं. तर मग आता बरोबर त्या लाईनवर आपण लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही आडवं सुद्धा चेक करायचं आहे, जेणेकरून आपली मार्किंग जर का व्यवस्थित सरळ आली तरच कटिंग परफेक्ट येणार आणि तरच आपला ब्लाऊज परफेक्ट येणार. सो त्यामुळे कटिंग करताना या छोट्या मोठ्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग म्हणजे 8.5 अधिक 1.5 इंच मार्जिन, म्हणजे असं किती झालं टोटल 10. म्हणजे मी बघा तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगितलं होतं की छातीची घडी 10 झाली होती, तर ती 10ची मी इथे मार्किंग केली. तीच मार्किंग आता कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला करायची आहे. आणि आता पट्टीच्या सहाय्याने हे पॉईंट जॉईन करून घेऊयात. म्हणजे बघा काहीच कॅल्क्युलेशन जास्त नाहीये, अगदी सोपी पद्धत आहे बॅक पार्ट कटिंगची ही. तुम्ही कमरेचा चौथा भाग अधिक त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन, पुन्हा टक्स पॉईंटचे 1-1 इंच असंही केलं तरी सुद्धा असंच येतं, जास्तीत जास्त अर्धा पाऊण इंचाचं पुढे मागे होतं. त्यामुळे मग तुम्ही डायरेक्ट आहे ती मार्किंग करू शकता, जेणेकरून तुम्हाला ते इझी वाटेल. त्यानंतर मुंडाचं निम्म घेतला आणि बॅक साईडचा मुंडा ची मार्किंग करायची आहे. त्यासाठी आपण इथे 1.5 इंचाला मार्किंग करून घेऊयात, कारण की बॅक साईडचा जो काही मुंडा असतो तर तो आपला 1.5 इंचातून जात असतो आणि पुढचा वेगळा असतो. आता ही मार्किंग केल्यानंतर ह्या पद्धतीने मुंड्याचा शेप आपण इथे गोलाकार एकदम परफेक्ट असा ड्रॉ करून घेतला. ही झाली आपली बॅक पार्टची परफेक्ट अशी मार्किंग. आता आपण जिथे मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथून स्टार्ट केलेला आहे. खरं तर खालच्या साईडने सुद्धा आपल्याला एकदम स्ट्रेट असं कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक मी इथे कटिंग करून घेत आहे. खरं तर तुमच्या इथे लक्षात येईल की मी आतापर्यंत जेवढं तुम्हाला कॅल्क्युलेशन मार्किंग सांगितले तर ते अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून डायरेक्ट कपड्यावर परफेक्ट अशी कटिंग करता यावी, तेही कुठल्याही साईजची. त्यासाठी तुम्ही कटोरी चार्ट फॉलो करू शकतात. ठीक आहे. सो बघा इथपर्यंत कटिंग झाल्यानंतर जो काही आपला मुंड्याचा गोलाकार शेप आहे तिथून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. सो अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक लक्षात राहू द्या, 1.5 इंचावर बॅक साईडचा म्हणजे आपला जो काही बॅक पार्ट आहे तर त्याची मार्किंग असते. पुढचं कसं आहे तर ते पुढे तुमच्या लक्षात येईलच. अशा पद्धतीने फायनली आपला इथे हा बॅक पार्ट मार्क आणि कटिंग झालेला आहे, तो सुद्धा अगदी परफेक्ट. ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढच्या भागाची मार्किंग करून घ्यायची आहे. आता त्यासाठी काय करायचं आहे, पुन्हा बंद बाजूस घ्यायची आहे आपल्याला.
एवढंच नाही तर आपल्याला इथे काय करायचं आहे, जो काही आपला बॅक पार्ट आता आपण कटिंग केलेला आहे तर तो ठेवून सगळ्यात आधी आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आहे. कारण बरेचसे माप खरं तर ज्याचे म्हणजे बॅक पार्टचे जसे टाकले होते ना तसेच आहे, मग त्यामध्ये काय चेंजेस करायचं तर हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. खाली थोडासा आपल्याला कपडा हवा आहे म्हणजे मार्जिन लागेल, सो त्यामुळे मी बऱ्यापैकी थोडंसं मार्जिन खाली ठेवलेलं आहे आणि एकदम तंतोतंत हा बॅक पार्ट इथे ठेवून घ्यायचा. आता हा ठेवल्यानंतर आपल्याला कडेकडेने आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आहे. सो मी बरोबर त्या लेवलमध्ये इथे पट्टी ठेवली आणि चॉकने एक मार्किंग करून घेते या पद्धतीने. तुम्ही पट्टी न ठेवता पण मार्किंग करू शकता, तेवढं काही अवघड नाहीये, पण मीच इथे पट्टीच्या सहाय्याने मार्किंग करते जेणेकरून आपली मार्किंग एकदम स्ट्रेट येईल आणि मग ते जास्त हलायला पण नको ना, वरखाली व्हायला नको खरं तर यासाठी. आणि बघा इकडचे सुद्धा पट्टीच्या सहाय्यानेच आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की काम आपले जरा सोपे होतात. आणि त्यानंतर अगदी सावकाश अलगद अलगद आपला जो काही हा मुंड्याचा शेप आहे तर तो इथे आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे. सो बघा मग फायनली या पद्धतीने आपण बॅक पार्ट ठेवून आहे तशीच मार्किंग करून घेतलेली आहे. यानंतर आता यामध्ये काय काय चेंजेस करायचे तर ते मी तुम्हाला सांगते, तुम्ही सुद्धा सेम त्या स्टेप बाय स्टेप करायचे आहेत. ठीक आहे. सो सगळ्यात आधी आता आपल्याला इथे जी काही गळा रुंदी आहे तर त्याची मार्किंग करायची आहे, तर ती आहे 2.5 इंच. तर मी 2.5 इंचाला इथे मार्किंग करून घेतली. त्यानंतर आपला पुढचा गळा होता 5.5 अधिक अर्धा इंच मार्जिन, म्हणजे टोटल किती झाला तो 6. तर 6ची मार्किंग करायची. त्याआधी मी हे एक्स्ट्राचं कट करून घेते, म्हणजे आपल्याला मार्किंग कटिंग करणं इझी जावं खरं तर यासाठी. ठीक आहे. सो बघा मग ह्या पद्धतीने हे करून घेतलं आणि मी म्हटल्याप्रमाणे आता गळ्याची 6 इंचावर मार्किंग करून घेऊयात. सो बघा मग मी इथे मार्किंग केली आणि त्याचबरोबर आपल्याला आडवं सुद्धा गळा रुंदाची म्हणजे गळा रुंदी जी होती आपली 2.5 इंच तर त्याची सुद्धा इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आता पट्टीच्या सहाय्याने लाईन ड्रॉ करून आपल्याला हा बॉक्स इथे तयार करून घ्यायचा आहे. तर कुठलाही गळा असो ही आपली बेसिक स्टेप आहे. आणि खरं तर इथे आपण गोल गळाच घेणार आहोत कारण की katori blouse आहे त्यामुळे. ठीक आहे. आता गोल गळ्याचा लगेच शेप दिलेला नाहीये कारण तो आपला कटोरीच्या शेपवर डिपेंड असतो. त्यानंतर इथून आपल्याला 3.5 इंचाला एक मार्किंग करायची आणि खालच्या साईडला करायची आहे 2.5 इंचाला मार्किंग. तर ही मार्किंग आपण जी काही आपली क्रॉस पट्टी असते, बरेच जण त्याला योग पट्टीही म्हणतात, तर त्यासाठी करून घेतली. आणि बघा या पद्धतीने मार्किंग करायची, म्हणजे थोडासाच कर्व घ्यायचा आणि त्यानंतर स्ट्रेट लाईन घ्यायची आहे. ठीक आहे. तर या शेपची थोडीशी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, लगेच काही जमणार नाही, पण इझी आहे, खूप काही अवघड आहे असंही नाहीये. ठीक आहे. सो बघा मग क्रॉस पट्टीची सुद्धा आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आता काय करायचं, हा जो काही मुंडा आहे ना आपला तर त्याची सुद्धा आपण इथे मार्किंग करून घेऊयात. तर बघा 5.75 मुंडा होता, त्यानंतर इथून सुद्धा 5.5ला एक मार्किंग करून घेऊयात आपण आणि मग हे पॉइंट जोडून इथे आपण लाईन ड्रॉ करून घेऊयात. सो बघा मग सगळ्यात आधी आपल्याला आता मी म्हटल्याप्रमाणे जी काही मार्किंग होती तर ती करून घेऊयात आणि तुमच्या लक्षात येईल की इथे ऑलरेडी जो काही आपला बॅक पार्ट होता तर त्याचा मुंड्याचा शेप आहेच. तर आता आपल्याला तो कट करून जो काही आपला रेग्युलरली म्हणजे पुढच्या भागाचा आहे तर त्याची मार्किंग करायची आहे. सो त्यासाठी सुद्धा आता आपल्याला जेवढा मुंडा असेल तर त्याच्या निम्म्याची मार्किंग इथे करून घ्यायची आहे. सो 5.75 निम्म किती होतं, 3ला एक लाईन, तर त्याची मार्किंग केली. त्यानंतर क्रॉसमध्ये आपल्याला इथे 1 इंचाला मार्किंग करायची, म्हणजे पुढचा जो काही पार्ट आहे तर त्याचा 1 इंचातून आपला मुंड्याचा शेप जात असतो आणि जो काही बॅक पार्ट आहे तर त्याचा आपला 1.5 इंचातून जात असतो. तर हा फरक आहे दोन्ही मुंड्यातला, तर हा लक्षात राहू द्या. आता पुढच्या मुंड्याची मार्किंग केल्यानंतर लगेचच आपण जो काही आपला बॅक पार्टची मार्किंग आहे तर त्याला क्रॉसचं साईन मारायचं, नाही तर बऱ्याचदा चुकून आपण तिथूनच कट करतो आणि मग आपला संपूर्ण ब्लाऊज चुकतो. सो तसं होऊ देऊ नका, ठीक आहे. I hope so इथपर्यंत लक्षात आलं असेल. त्यानंतर आता इथून आपल्याला बघा 4.5 इंचाला एक मार्किंग करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला कटोरीची मार्किंग करण्यासाठी खरं तर ह्या मार्किंग करायची आहे. पहिला पॉइंट होता तो म्हणजे 4.5, त्यानंतर इथून 1 इंच वरच्या साईडला आणि जो काही पुढचा मुंडा आहे तर तिथून ह्या पद्धतीने क्रॉसमध्ये आपल्याला 2 इंच, 2.25 आणि 2.5 अशा टोटल 3 मार्किंग करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे तीन पॉइंट जॉईन करायचे आहे. सो बघा इथून स्टार्ट करायचं आणि ह्या तिन्ही पॉइंट मधला फक्त एक पॉइंट मधून आपला हा शेप जातो आणि त्यानंतर तो इथे मॅच होतो. सो अगदी प्रॉपर परफेक्ट अशी कटोरीची आपली इथे मार्किंग झालेली आहे. आणि क्रॉस पट्टीवर जे काही 4.5 टाकलेलं आहे तर ते साईजनुसार चेंज होतं, तर त्याचा सुद्धा मी चार्ट टाकलेला आहे. आणि त्यानंतर बघा ह्या पद्धतीने आपण गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. सो इथे आपली कटोरीची सुद्धा परफेक्ट मार्किंग झालेली आहे. आता यानंतर काय करायचं, ही जी काही क्रॉस पट्टी आहे ना तर ही ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो ना तर पेपर कटिंग ठेवून अस्तर कट करताना अर्धा इंच वाढवून घेतो. आता इथे आपण डायरेक्ट ब्लाऊजवर म्हणजे डायरेक्ट अस्तरवर कटिंग करत आहोत. सो त्यामुळे मग लगेचच इथेच आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि मग ही लाईन इथे ड्रॉ करून घ्यायची, ठीक आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने आपली जी काही कटोरी ब्लाऊजची मार्किंग होती पुढच्या भागाची तर ती झालेली आहे. सो आता आपण हे जे काही मार्क केलेलं आहे तर ते कटिंग करायला सुरुवात करूयात. सो अगदी स्टेप बाय स्टेप सांगते कशा पद्धतीने स्टार्ट करायचं, कुठून सुरुवात करायची, कसं कसं कटिंग करायचं. तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने करायचं म्हणजे कटिंग सुद्धा तुमचे चुकणार नाही. बऱ्याचदा कटिंग करताना सुद्धा काही चुका होतात आणि त्यामुळे मग प्रॉब्लेम येऊ शकतो. सो तसं होऊ देऊ नका. हे थोडंसं किंचितसं मी डार्क करून घेते. I hope so तुम्हाला हे सगळं व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतच असेल. सो आता चला मग आपण कटिंगला इथे सुरुवात करूयात. तर जे काही आपण अर्धा इंच एक्स्ट्राचं वाढवलं होतं ना, खरं तर तिथून सुरुवात करायची आहे, कारण ते अर्धा इंच वाढवलेलं आपल्याला एक्स्ट्राचं हवंच आहे यासाठी, ठीक आहे. सो बघा मी इथपर्यंत मार्क केल्यानंतर अगदी व्यवस्थित इथून कट करायचं आहे. जी आपण मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली त्यावरच.
ठीक आहे. आणि इथपर्यंत आल्यानंतर चुकूनही बॅक साईडचा मुंडा कट करायचा नाही. जो काही आपण पुढच्या मुंड्याची मार्किंग केलेली आहे 1 इंचातून, तर तिथूनच आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. सो बघा मग या पद्धतीने अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपण इथून कट करून घेऊयात. ठीक आहे, इथून ह्या पद्धतीने. आणि त्यानंतर वरच्या साईडला सुद्धा तुमचं लक्षात येईल की आपण थोडंसं किंचित एक्स्ट्रा ठेवलं होतं, कटिंग करणं मार्किंग करणं इझी जावं खरं तर यासाठी. सो ते सुद्धा मी इथे कट करून घेतलं. त्यानंतर आपल्याला ही जी काही क्रॉस पट्टी आहे तर ती कट करायची आहे. तर ही डायरेक्ट आता आपले जी काही मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली त्यावरच कटिंग करून घ्यायचं आहे, कारण की आता ही आपली फायनल क्रॉस पट्टी आहे. आणि त्यानंतर ही जी काही कटोरी आहे तर ती सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊया. तर इथे सुद्धा जी काही आपण मार्किंग केलेली आहे अगदी त्यावरच आपल्याला इथे कटिंग करायची आहे. कुठेही काही एक्स्ट्रा घेण्याची गरज आपल्याला इथे खरं तर नाहीये. आणि त्यानंतर स्ट्रेट आपण इथून सुद्धा कट करून घेऊयात. सो अशा पद्धतीने आपला साईड पार्ट सुद्धा एकदम परफेक्ट असा कटिंग झालेला आहे आणि क्रॉस पट्टी सुद्धा. आता ही जी काही कटोरी आहे ना ती वरच्या साईडने जो काही गोलाकार शेप आहे तर तो आपला कटिंग करण्याचा बाकी आहे. सो तो मी इथे कट करून घेते. आणि आता महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे आपली ही जी काही कटोरी आहे तर ही आपली परफेक्ट म्हणजे फायनल कटोरी नाहीये, तर ही आपल्याला वाढून घ्यायची असते. सो ती आता आपण वाढून घेऊयात. त्यासाठी सुद्धा आपल्याला डबल फोल्ड म्हणजे डबल कपडा लागणार आहे, कारण की दोन्ही पण कटोरी आपल्याला सोबतच इथे कटिंग करायची आहे दोन्ही साईडच्या खरं तर त्यासाठी. सो बघा कटिंग केल्यानंतरचा हा जो काही अस्तरचा पार्ट आहे उरलेला, तर एवढ्या पार्टमध्ये आपली ही जी काही कटोरी आपल्याला वाढवायची आहे तर ती बसून जाईल. सो त्यासाठी सगळ्यात आधी पट्टीच्या सहाय्याने आपल्याला इथे एक कोपऱ्यावर लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली मार्किंग स्ट्रेट यावी खरं तर यासाठी. सो बघा मग मी इथे एक सिंपल लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर आता आपली ही जी काही कटोरी आहे तर ती आपल्याला तिरकी ठेवायची आहे आणि ही जी काही कटोरी आहे तर ही आपल्याला 1.25 इंचानी वाढवायची आहे. म्हणजे 1 इंचापासून आपण कटोरी वाढवायला सुरुवात करतो तर ती 1.5 1.75 2 पर्यंत वाढवत असतो. तर ते सुद्धा साईजनुसार कशा पद्धतीने वाढवायची तर याचा सुद्धा चार्ट मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. सो 34 साईजची जी काही कटोरी असते तर ती आपण 1.25 इंचानी म्हणजेच 1 इंचानी पुढे 2 लाईन एवढी वाढवत असतो. तर बघा मग मी इथे 1.25 इंचाची एक मार्किंग करून घेतली आणि बघा ही जी काही कटोरी आहे त्याचं वरचं टोक बरोबर त्या लाईनला टच करायचं आहे आणि खालचं टोक आपल्याला जे काही 1.25 इंच आपण वाढवत आहोत ना तर तिथे आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे बरोबर त्या पॉइंटवर तिरकी आपल्याला ही कटोरी ठेवायची आहे. आणि त्यानंतर अलगद अलगद ह्या पद्धतीने मी एक बेसिक मार्किंग करून घेतली, जेणेकरून पुढची मार्किंग आपली चुकायला नको. कटोरी वाढवणे म्हणजे आपल्याला दोन्ही साईडने वाढवायची असते. सो त्यामुळे आपल्याला इकडच्या साईडने सुद्धा 1.25 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो काही आपली कटोरी आहे तर ती वाढवण्यासाठी खालच्या साईडनं पुन्हा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. म्हणजे जिथे आपण 1.25 इंचाची मार्किंग केली होती ना त्याच्या खाली अर्धा आणि क्रॉसमध्ये आपल्याला ही लाईन इथे ड्रॉ करायची आहे. किंचितशी इथून बघा वरच्या साईडला देते. ठीक आहे, म्हणजे क्रॉसमध्ये तिरकी असते, ती तिरकी पण एकदम स्ट्रेट असते. ठीक आहे, तर इथे या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर पुन्हा 1.25 इंचाची फायनल एक मार्किंग करून घेऊयात, जेणेकरून आपली कटोरी खूप मोठी पण व्हायला नकोय. तर बघा मी इथे एक मार्किंग करून घेतली. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या साईडनी वरती बघा अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे आणि तो पॉइंट आणि खालचा पॉइंट आपल्याला मॅच करायचा आहे. जसं आपण कटोरीचा शेप दिला होता ना सेम त्याच पद्धतीने. आणि आता ही झालेली आहे आपली कटोरीच्या गोलाकार पार्टची मार्किंग, ती सुद्धा एकदम परफेक्ट गोलाकार आलेली आहे बघा. ठीक आहे, I hope so इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर आता ती कटोरी मी सध्या साईडला ठेवते आणि जी काही आपली लाईन ड्रॉ केलेली होती तर त्याचा आपल्याला घ्यायचं आहे निम्मा, म्हणजे ते कितीही असो त्याचं निम्म घ्यायचं. तर बघा इथून या पद्धतीने टेप ठेवायचा, तर ते आहे 8.5, तर त्याचं निम्म होतं 4.25, तर 4 आणि पुढे 2 लाईन. त्यानंतर तिथून 1.5 इंच खाली घ्यायचं आहे. आता हे 1.5 इंचाचं जे काही मार्किंग आहे तर ह्या सगळ्या कटोरी म्हणजे कुठल्याही साईजसाठी हे सेमच आहे, पण ते एकदा चेक करून घ्यायचं आहे की दोन्ही साईडने ते सेम येतंय की नाही. तर ते किंचितचं सेम येत नाहीये, त्यामुळे मी थोडीशी अलीकडे इकडे मार्किंग करून घेतली आणि पुन्हा मी चेक करून बघते की दोन्ही पण साईडचं व्यवस्थित आहे का. सो आता ते परफेक्ट आलेलं आहे. तर आता मग मी लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे आधी चेक करायचं मगच फायनल लाईन ड्रॉ करायची आहे आणि चेक करूनच घ्यायचं, नाही तर काय होतं की एका साईडला कमी जास्त होऊ शकतं, मग कटोरी फिटिंगला व्यवस्थित आपली बसत नाही. सो तसं होऊ देऊ नका. आणि बघा मग या पद्धतीने सगळे लाईन इथे ड्रॉ करून ही आपली फायनल कटोरीची परफेक्ट प्रॉपर अशी मार्किंग इथे झालेली आहे. सो आता आपण जी काही मार्किंग केलेली आहे सो त्यावरच आता कटिंग करून घेऊयात. सो बघा मग आता इथूनच स्टार्ट केलेलं आहे आपण. हे जे काही आपण लाईन ड्रॉ केली होती की आपले ते मार्किंग खरं तर सरळ यावं यासाठी. त्यानंतर बघा इथून कट करायचं आहे. आता यामध्ये बऱ्याचशा मार्किंग आहे. सो फायनल कशा पद्धतीने कटिंग करायचं तर ते व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्ही बघा, नाही तर मार्किंग व्यवस्थित कराल पण कटिंग कुठून करायचं हेच जर लक्षात नाही आलं तरी सुद्धा मग चुकू शकतं, म्हणजे मार्किंग परफेक्ट करून सुद्धा काही उपयोग नाही. त्यामुळे मार्किंग, कॅल्क्युलेशन, कटिंग सगळं अगदी व्यवस्थित प्रॉपर येणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आणि मी अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. पुन्हा सांगते, 34 साईजची जी काही कटोरी असते तर ती आपण 1.25 इंचानी वाढवलेली आहे. तर याचा चार्ट मी टाकलेला आहे की साईजनुसार किती इंचानी वाढवली गेली पाहिजे. सो आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर ऑलरेडी कटोरी ब्लाऊजचे चार्ट्स अवेलेबल आहेत. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने फायनल आपली ही कटोरीची मार्किंग आणि कटिंग इथे झालेली आहे. सो या आधीची जी काही आपली कटोरी असेल तर ती लगेचच डस्टबिनमध्ये टाकून द्यायची, नाही तर बऱ्याचदा चुकून काय होतं, मेन ब्लाऊज पीस कट करताना आपण तीच ठेवून कटिंग करतो आणि मग आपला संपूर्ण ब्लाऊज चुकतो. सो तसं होऊ देऊ नका. आता फायनली इथे आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट असे दोन्हींची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे. आता ते पार्ट ठेवून आपल्याला मेन फॅब्रिक म्हणजे जो काही आपला ब्लाऊज पीस आहे तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. सो लक्षात राहू द्या, इथे मी बाही लगेच कटिंग करत नाहीये, कारण यावरची जी काही बाही आहे तर ही छान अशी डिझाईनची आहे. सो त्यामुळे मग डिझाईनचा जो काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल तर त्यामध्येच ती बाही कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची हे मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, सगळ्यात आधी डबल फोल्ड आता हा ब्लाऊज पीस आपल्याला इथे करून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला प्रत्येक पार्ट हा डबल हवा असतो दोन्ही साईडसाठी दोन दोन. सो म्हणूनच मग आठवणीने व्यवस्थित डबल फोल्ड आधी कपडा करायचा आणि त्यानंतरच कटिंगला सुरुवात करायची, मग तो मेन फॅब्रिक असो या तुमचा अस्तरचा पार्ट असो. ठीक आहे, सो बघा मग या पद्धतीने डबल फोल्ड केल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला बॅक पार्ट ठेवून इथे कट करून घ्यायचा आहे. तर आता बॅक पार्ट सुद्धा बघू आपण, कारण की आपला ब्लाऊज पीस मध्ये संपूर्ण आपला ब्लाऊज बसणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं आणि बाही डिझाईनचे आहेत, सो बाहीसाठी सुद्धा फॅब्रिक आपल्याला इथे पुरवणं तेवढंच गरजेचं आहे. सो त्यामुळे मग मी आता हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा वरच्या साईडला ठेवून घेते. सो बघा मग या पद्धतीने मी थोडासा उलटा तो ठेवलेला आहे आणि आता इथे कटिंग करून घेते. तर लक्षात राहू द्या, ज्यावेळेस आपला ब्लाऊज पीस हा वेल्वेटचा असेल तर अशा वेळेस थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवायचं, म्हणजे असं पण मेन फॅब्रिक कट करताना आपण अस्तरपेक्षा एक्स्ट्राच घेतो, पण ज्या वेळेस वेल्वेटचा असतो ना तर शक्य असल्यास अजून जास्त एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं. पण मला इथे पॉसिबल नाहीये, कारण माझा पूर्ण ब्लाऊज पूर्ण खूप गरजेचं आहे. पण तुम्हाला थोडंसं यापेक्षा सुद्धा एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं आहे, जेणेकरून स्टिचिंग करताना आपल्याला कपडा कमी पडायला नको, कारण की वेल्वेटचा कपडा हा सटकतो आणि हा खेचला जातो आणि त्यामुळे तो बऱ्याचदा कमी पडण्याचे चान्सेस असतात. सो तो कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच की कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करत हा स्टिच करायचा आहे ते, म्हणजे जेव्हा मी तुमच्यासोबत शिलाईचा व्हिडिओ टाकेल ना त्यामध्ये कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, टिप्स ट्रिक्स हे सगळंच तुमच्यासोबत लवकरात लवकर मी शेअर करेल. सो बघा मग बॅक पार्ट आपला फायनली कट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे साईड पार्ट कटोरी आणि क्रॉस पट्टी सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे. सो जो काही साईड पार्ट आहे तर तो इथे आपला बसतोय बघा. तर हे दोन लेअर मी व्यवस्थित एकावर एक इथे ठेवून घेते, कारण की ते कसं ना कपडा लगेच हलतोय कट करतानाच, त्यामुळे अगदी काळजीपूर्वक आपल्याला खरं तर हे कटिंग करायचं आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे जेवढा ब्लाऊज पीस आहे त्यामध्ये आपल्याला ही संपूर्ण कटिंग सुद्धा बसवायची आहे. सो त्या हिशोबाने मग आपल्याला जसं जसं जमेल तसं तसं आपण इथे व्यवस्थित अगदी ऍडजस्ट करणार आहोत. तर बघा हे साईड पार्ट इथे बसतोय, सो मी इथे ठेवून देते आणि त्यानंतर ही जी काही आपली क्रॉस पट्टी आहे तर ती सुद्धा इथे बसते, फक्त इकडचा जो काही पार्ट आहे तर तो मी इकडून करते. ठीक आहे, आणि आता हे दोन्ही पार्ट आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का अजून ब्लाऊज असेल, तुमचं व्यवस्थित बसत असेल तर तुम्ही अजून थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कट करू शकता, पण मला जास्त काही मार्जिन ठेवता येणार नाहीये इथे. सो तरीसुद्धा मी बऱ्यापैकी इथे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर पहिल्यांदाच वेल्वेटचा ब्लाऊज स्टिच करत असाल तर शक्य असल्यास यापेक्षा अजून थोडंसं मार्जिन ठेवण्याचा प्रयत्न करायचा. सो बघा वरच्या साईडने सुद्धा मी एक्स्ट्राचं इथे घेतलेलं आहे, कारण की आपल्याला ते लागणारच आहे खरं तर. आणि त्यानंतर खाली सुद्धा जे काही वर खाली आहे ना तर ते सुद्धा कट करून आपण अगदी व्यवस्थित इथे सेट करून घेऊयात. हे बघा या पद्धतीने, ठीक आहे. सो फायनली मग आपली जी काही क्रॉस पट्टी होती तर ती सुद्धा म्हणजे मेन फॅब्रिक, याचाच अर्थ ब्लाऊज पीसची कटिंग झालेली आहे. त्यानंतर इथे आपण साईड पार्ट ठेवलेला आहे तर तो सुद्धा आपण अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत इथे कटिंग करून घेऊयात, कारण की एक्स्ट्राचं मार्जिन असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला स्टिच करताना ते कमी पडायला नको, बऱ्याचदा अस्तर जोडतानाच आपल्याला कमी पडतं, सो त्यामुळे. आणि परफेक्ट आपण कधीच कट करत नसतो, पण वेल्वेटचं ब्लाऊज पीसचं अजून थोडं रेग्युलरपेक्षा एक्स्ट्राचं कट करायचं असतं, पण इथे मी रेग्युलर जेवढं करते ना खरं तर तेवढंच केलेलं आहे, कारण माझा ब्लाऊज पुरणार नाही यामध्ये खरं तर यामुळे. सो अशा पद्धतीने मग आपण जो काही आपला साईड पार्ट होता तर तो सुद्धा इथे कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला कटोरी यामध्ये कट करायची आहे. सो ती सुद्धा आपली कुठे पुरते कुठे नाही तर ते आपण चेक करूयात. सो बघा इथे या पद्धतीने आपण ती ठेवून घेऊयात. डबल फोल्ड कपडा आहे, पुन्हा सांगते, म्हणजे आता कटोरी सुद्धा आपल्या दोन इथे वेगवेगळ्या कट होणार आहे. ठीक आहे. सो या पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर इथून आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. सो इथे सुद्धा आता आपल्याला सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवायचं आहे आणि हे सुद्धा अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला करायचं आहे. ठीक आहे. सो जो काही गोलाकार शेप आहे तिथे सुद्धा आपण बऱ्यापैकी मार्जिन खरं तर ठेवलेलंच आहे. आणि हे अगदी व्यवस्थित सावकाश फिरवून घेतलं मी आणि पुन्हा हे कट करून घेते. सो तुमच्या लक्षात येईल की खरं तर संपूर्ण मार्किंग, कटिंग, कॅल्क्युलेशन अगदी सावकाश सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमच्या ते सहज लक्षात यावं खरं तर यासाठी. सो फायनली आपली इथे कटोरी सुद्धा कटिंग झालेली आहे आणि आपला हा जो काही फॅब्रिक आता उरलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला छान अशी डिझायनर बाही बनवायची आहे. सो मी पुन्हा सांगते, बाहीच्या व्हिडिओमध्ये जशी डिझाईनची असेल त्यानुसार कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची तर ते मी त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. ठीक आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने आपली 34 साईजचे कटोरी ब्लाऊजची संपूर्ण कटिंग झालेली आहे. ते सुद्धा आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेली आहे. याचाच अर्थ अस्तरचा ब्लाऊज होता त्यामुळे आधी अस्तरवर कटिंग केली आणि त्यानंतर अस्तर आणि म्हणजे अस्तरचे पार्ट्स ठेवून मेन फॅब्रिक कटिंग केलेलं आहे. आणि जर का साधा ब्लाऊज असता तुमचा तर तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग करू शकलो असतं, ज्याला आपल्याला अस्तर लावण्याची गरज पडत नाही असं ब्लाऊज. ठीक आहे. सो अशा पद्धतीने फायनली क्रॉस पट्टी, कटोरी, त्याचबरोबर साईड पार्ट आणि आपला बॅक पार्ट असं सगळ्यांची आपण इथे परफेक्ट अशी कटिंग केलेली आहे. आणि I hope so तुमच्या लक्षात आलं असेल, कारण जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सावकाश मी तुमच्यासोबत संपूर्ण कटिंग इथे शेअर केलेली आहे. कॅल्क्युलेशन, फॉर्म्युले सगळं अगदी व्यवस्थित. ठीक आहे. सो चला मग आता याचं पुढचं मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करेन. आणि तुम्ही जर ह्या पद्धतीने कटिंग केली तर नक्कीच तुम्हाला सुद्धा वेल्वेटच्या ब्लाऊजची, एवढंच नाही तर कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणं खूप इझी जाईल, कारण की मी खूप सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा टाइम वाचून डायरेक्ट कपड्यावर नक्कीच कटिंग करून बघा.
सो बघा मग फायनली आज मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे. सो आज मी जे शिकवलेलं आहे त्या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.